स्पर्धेच्या युगात आपल्या मुलांचा विकास होण्यासाठी D R Naik Nimbalkar education institute संचलित पोद्दार अभ्यासक्रमाचे Divine International School Vita, C B S E board dance स्पर्धेत स्कूलचा भारतात सलग दोन वर्षे पहिला नंबर येतोय. भारतामध्ये सलग पाच वर्ष शिक्षणामध्ये नंबर वन असलेलं एकमेव स्कूल म्हणजे पोद्दार स्कूल. मग वाट कसली बघताय? चला तर मग आपल्या पाल्याचा शिक्षणासोबत सर्वांगीण विकास करण्यासाठी आजच पोद्दार डिव्हाइन इंटरनॅशनल स्कूलमध्ये ॲडमिशन घेऊया.
सध्याची काँग्रेस सोनिया गांधी, राजीव गांधीची राहिली नाही, त्यामुळे मी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. आता मी राजकारण करणार नाही. काँग्रेसला वसंतदादा घराणे आता चालत नाही, म्हणून आम्ही आता काँग्रेसला सोडत असल्याचे मत माजी मंत्री प्रतीक पाटील यांनी सांगली येथे बोलताना व्यक्त केले.
ऍक्टिव्ह मध्ये म्हटलं तर काँग्रेस पक्षाशी माझं नातं संपलेलं आहे. हा माझा अंतिम निर्णय आहे, याच्यात मी बदल करणार नाही.
आतापर्यंत आम्ही काँग्रेसचे प्रामाणिक काम केले आहे, मात्र काँग्रेस पक्षाला आता आमची गरज वाटत नाही. सांगली जिल्हा हा वसंतदादांनी घडविला, काँग्रेस पक्ष मोठा केला, मग आमच्या बाबतीत असं का? म्हणूनच मी आज काँग्रेसला सोडचिठ्ठी देत आहे.
जिल्ह्यातनं आबांच्या गटाने म्हणजे वहिनीने आणि सुरेश भाऊने अशोक चव्हाणांना परस्पर फोन लावला, हे काय चाललंय, हे तिकिटाचा खेळ बंद करा आणि त्या ठिकाणी वसंतदादा घराला तिकीट द्या म्हणून त्या लोकांनी तिथं फोन लावून सांगितलं. आज त्याला आमच्यातलं कुणीही फोन लावला नाही, तुम्ही लावा सांगा, पण त्यांनी त्यांचा प्रयत्न केला. आबा असते तर हा हेच काम केलं असतं. आज खरं हा जिल्हा पोरका झालाय. आज ज्या दादांच्या विचाराची सगळी मंडळी आहेत त्यांच्यासाठी शेवटचा प्रयत्न म्हणून माझा राहील. तुम्ही वसंतदादांचा असाल तर तुमच्यावर आहे, मी वसंतदादांच्या विचाराचा आहे, वसंतदादांच्या माणसांच्यावर आहे. विशाल पाटलांना घरातनं आम्ही नेतृत्व दिलं, जयश्री वहिनींना आम्ही शहरात नेतृत्व दिलं. तुम्हाला जिल्ह्यातनं दोन माणसं पुढे आलेले आहेत, ती कमी पडून देणार नाही. जिथे जिथे अडचण वाटली, जिथे जिथे प्रतीक पाटलाची गरज वाटली, प्रतीक पाटील उभा राहील. माझं फक्त वसंतदादा एकच नातं राहिले आणि वसंतदादांचा असणारा जिल्हा, त्याच्यात असणारे कार्यकर्ते, अख्खा महाराष्ट्रात जरी वसंतदादा कोण कार्यकर्ता अडचणीत आला मी तिथं जाईन. पण मला आता वसंतदादाच्या नावाला मला कुठल्याही पक्षाची गरज आता वाटत नाही. आज मला सांगा काय राहिले सांगा या जिल्ह्यात. आज भाजपचा एकही आमदार, एकही आमदार त्या असणाऱ्या भाजपच्या खासदाराच्या पाठी उभा राहायला तयार नाही. जबरदस्ती चालू आहे, प्रत्येकाला बोलून जबरदस्ती केली जाते.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.